Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ना नल ना जल, मुस्तीच्या जलजीवनची कहाणी. ही अवस्था जलजीवन योजनेची झाली आहे. मुस्ती येथील जलजीवन मिशनची कामे रखडली, सीईओंना निवेदन देऊनही दखल नाही. केंद्रातील मोदी सरकारने मोठा गाजावाजा करीत राष्ट्रीय पेयजल योजना आणली. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 100हून अधिक ठिकाणी कामे बंद आहेत. गेल्या वर्षभरापासून ही कामे अपूर्ण आहेत. ना नल ना पाणी, जल जीवन की अधुरी कहाणी अशी अवस्था या योजनेची झाली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथे सुरू असलेले जलजीवन मिशनचे काम ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे गेल्या 2 वर्षापासून रखडले आहे. त्याबाबत जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आवाळे यांना ग्रामपंचायतीच्या वतीने निवेदन देऊन देखील कोणतीच दखल घेतली जात नाही. तेव्हा सदरची काम लवकर सुरू न झाल्यास ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. गावातील प्रत्येक नागरिकाला शुद्ध पाणी मिळावे यासाठी केंद्र सरकारने जलजीवन मिशन ही योजना आणली. या योजनेपासून वाड्या रस्त्यावरील ही एक कुटुंब वंचित राहू नये यासाठी नियोजन करण्यात आले आहे. या कामासाठी जिल्ह्याला सुमारे 950 कोटी रुपये उपलब्ध झाले आहेत. सध्या या योजनेची कामे जिल्हाभरात मोठ्या प्रगतीपथावर सुरू आहेत, तर काही ठिकाणची कामे पूर्ण देखील झाली आहेत. मात्र काही ठिकाणी ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे या योजनेची अनेक कामे गेल्या 2 ते 3 वर्षापासून ठप्पच असल्याचे दिसून येत आहे. या कामाबाबत ठेकेदाराच्या विरुद्ध ग्रामस्थांचे अनेक तक्रारी जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आवाळे यांच्याकडे देण्यात आल्या आहेत. मात्र त्याबाबत कोणतीच कारवाई होताना दिसून येत नाही. या कामात तालुका स्तरावर आमदार तसेच राजकीय व्यक्तीचे ठेकेदारासोबत लागेबांधे असल्याने या कामाला दिरंगाई होत असल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे. जिल्ह्यातील या योजनेची काही कामे काहीही टक्केवारीच्या विळख्यात सापडली असल्याचे बोलले जाते. याबाबत झेडपीच्या सीईओ आवाळे यांनी अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन ज्या ठिकाणची जलजीवन मिशनची कामे अर्धवट आहेत त्या संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करणार असल्याचे म्हटले आहे. मात्र जिल्ह्यात अनेक ठिकाणी अर्धवट कामे असूनही एकाही ठेकेदारावर आतापर्यंत कारवाई केल्याचे दिसून येत नाही. या योजनेसाठी मुस्ती 1 कोटी 18 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. यात 2,10,000 लिटर क्षमतेची उंच टाकी बांधणे, वाड्या रस्त्यावर पाईपलाईन टाकणे याचा समावेश आहे. मात्र सध्या टाकी आणि पाईपलाईन हे दोन्ही कामे गेल्या 2 वर्षापासून अर्धवट अवस्थेत आहेत.
सदरचे काम पावसाळा सुरू होण्यापूर्वी पूर्ण होणे आवश्यक आहे. सदरचे काम लवकर सुरू न झाल्यास नुस्ती ग्रामस्थ तीव्र आंदोलन करेल असा इशारा ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे.
नमस्कार, माझे नाव वैशाली लक्ष्मण आरे, मुस्तीचे सरपंच मी होतो. महाराष्ट्र शासनात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत आमच्या मुस्ती गावाला वाड्या वस्त्या व तांडे यांना पिण्याच्या पाण्याकरता 2022मध्ये रुपये 1 कोटी 18 लाख निधी मंजूर केला असून याद्वारे अंजनप्पा देवळाच्या पाठीमागे 2,10,000 लिटर क्षमतेची टाकी बांधकाम गेली 1.5 वर्षे अर्धवट अवस्थेत आहे. पाणी पुरवठा विहीर ते टाकी पाईपलाईन पूर्ण झाली असून टाकी ते गाव, दलित वस्ती आदी ठिकाणचे पाईपलाईन काम अर्धवट अवस्थेत आहे. याबाबत कारवाई अभियंता पाणीपुरवठा जिल्हा परिषद सोलापूर व मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडे ग्रामपंचायतच्या वतीने 23 सप्टेंबर 2023 रोजी निवेदन दिले असून अद्याप त्यावर कारवाई झाली नाही. त्यामुळे मुस्ती येथे कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली असून येत्या 15 दिवसात काम पूर्ण न झाल्यास आम्ही मुस्तीकर जिल्हा परिषद समोर आंदोलन करणार आहोत. एवढे बोलून बोलू शकतो.